नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्थाही खूप रडत असते, तर Reva खूप वैतागते आणि काय ग अर्था सारखी रडत असते, कधीतरी शांत राहत जा. आणि तेवढ्यात अभिसुद्धा आपल्या कानाला हात लावून येतो की Reva प्लीज कधीतरी तू हिला शांत राहायला सांगत जा, हिचं रडणं अगोदर थांबव, मला खरंच खूप त्रास होतो. म्हणून अभि खूप चिडतो. तेव्हा Reva म्हणते की हे बघ अभि, मी प्रयत्न तर करते तिला शांत करण्याचा, पण तू सुद्धा तिला शांत करण्याचा प्रयत्न तर कर. अभि जोरात ओरडतो की मी काय करू. तेव्हा Reva म्हणते की हे बघ अभि, तुझी सुद्धा मुलगी आहे, त्यामुळे तू सुद्धा तिची काळजी घ्यायला हवी. त्यावर अभि रागाने म्हणतो की मी तुला सांगितले नव्हते की तू हिला आपल्या घरामध्ये घेऊन ये म्हणून, तुलाच हौस होती. तेव्हा Reva म्हणते की हो बरोबर आहे, सर्व चूक तर माझीच आहे, सगळेजण माझीच चूक असल्यासारखे दाखवतात. ती rama सुद्धा, तिला असे वाटते की मी येथे आल्यापासून अर्थाला तिच्यापासून लांब केले आणि तुला सुद्धा तेच वाटते हो ना. तर अभि म्हणतो की हे बघ, मला असे म्हणायचे नव्हते, मला ती माझ्यासमोर नकोय, कारण ती माझ्यासमोर असल्यानंतर मला खूप त्रास होतो आणि आरतीची मला आठवण येते. Reva म्हणते की मग काय करायचे अभि, तिला परत देऊन टाकायचे का? तर अभि म्हणतो की हो, तिला देऊन टाक तू परत. Akshay rama तिला सांभाळत होते, ते बघतील की तिचे काय करायचे ते. तेव्हा Reva म्हणते की अरे Abhi, out of your mind, आपण जर हिला परत केले तर आपण किती कॅपेबल पॅरेंट्स नाहीत हे सिद्ध होईल आणि परत जर आपल्याला तिच्यावर हक्क गाजवायचा असेल तर आपल्याला काही करता येणार नाही. तेव्हा अभि काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि जोराने ओरडतो की मला तिच्यावर कोणताही हक्क नाही गाजवायचा. Reva तुला फक्त मला त्रास द्यायचा का? आणि तुला मी काय सांगतो की तुला ते कसे कळत नाही की तिच्याकडे बघितल्यानंतर मला सुद्धा खूप त्रास होतो, आरतीची मला आठवण येते तिच्याकडे बघितल्यानंतर, त्यामुळे तिच्यावर मला खरंच खूप चीड आहे, तू प्लीज मला तसे म्हणजे परत सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा Reva म्हणते की या रागावर आणि चिडचिड वर ओव्हरकम करण्याचं गरज आहे का? सतत तेच तेच असे किती दिवस तू करत राहणार? अभि पूर्ण वैतागून जातो आणि टेन्शनने डोक्याला हातच लावतो. तर Reva त्याला म्हणते की हे बघ, तू समजून घे, अरे हिच्यामुळे रात्रीची माझी झोप सुद्धा पूर्ण होत नाही. तेव्हा अभि मात्र रागाने म्हणतो की मग माझी नीट होते का? आणि तेव्हा Reva तर खूप वैतागलेली असते आणि अर्था आणखीनच रडत असते आणि अभिला म्हणते की हे बघ, अगोदर आपण जे काही डिस्कस करायचे ते नंतर करूयात, हिचे रडणे कसे थांबवायचे यावर विचार करूयात. त्यावरती अभि म्हणतो की हो, लहान बाळांना शांत करण्यासाठी किंवा झोपायला काहीतरी ते देतात ना, काहीतरी औषध वगैरे आहे. Reva म्हणते की अरे औषध वगैरे नाही, कारण ते खूप रिस्क आहे, काही पण होऊ शकते. मी असे ऐकलेले आहे की लहान मुलांना जायफळ हे उगाळून देतात जेणेकरून त्यांना शांत झोप लागते. तेव्हा अभि म्हणतो की करेक्ट, जायफळच देतात, मग तिला आपण जायफळ उगाळून देऊ, ती सुद्धा झोपेल आणि आपल्याला सुद्धा शांत झोप लागेल.
Reva म्हणते की ठीक आहे. तर अभि लगेच जायफळ आणण्यासाठी किचनमध्ये येतो. तर किचनमध्ये rama असते. तर अभि रमाकडे पाहत असतो आणि जायफळाची बरणी कुठे आहे लगेच शोधण्यासाठी जातो. त्याला मात्र जायफळ सापडत नसते. तेव्हा rama विचारते की अभि दादा, तुम्हाला काही हवं आहे का? त्यावरती अभि विचारतो की ते बाळाचे घुटी उगाळण्याचे सामान कुठे आहे? तर लगेच ते सर्व सामान rama अभिच्या हातात देते. तेव्हा अभि विचार करतो की rama जोपर्यंत येते आहे तोपर्यंत मला मात्र जायफळ घेता येणार नाही, नाहीतर ही उगाच आणखीन खूप काही प्रश्न विचारेल. मी असे करतो की हिला जाईपर्यंत येथेच थांबतो. तेव्हा rama त्याच्याकडे बघून विचारते की अभि दादा, आणखीन काही हवं असेल तर सांगा, मी देते तुम्हाला. म्हणून अभि लगेच काही न बोलता लगेच वर जाण्याचे नाटक करतो आणि तेथे पायरीवरच उभा राहतो. तर rama ही तिला त्याच वेळेस कुणाचा तरी कॉल येतो आणि तो कॉल घेण्यासाठी ती आपल्या रूममध्ये जाते आणि तेवढ्यात त्या संधीचा फायदा घेऊन अभि लगेच किचनमध्ये येतो आणि बरणीतून जायफळ घेऊन आपल्या खिशामध्ये टाकतो आणि जायला निघतो. तेवढ्यात rama येते. rama अभिला तेथे पाहून विचारते की अभि दादा, तुम्हाला नेमकं काय हवं, काय हवं असेल ते मला सांगा, मी देते तुम्हाला. अभि मात्र रागाने नाही म्हणतो आणि लगेच घाईने तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा रमाने हे पाहिलेले असते. ती विचार करते की नक्की अभिदादांनी आपल्या खिशामध्ये काहीतरी लपवलेले आहे आणि घाईने ती लगेच सीमाचे रूममध्ये येते. सीमा ही आपल्या साड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवत असते आणि rama म्हणते की आई प्लीज ऐकून घ्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे. सीमा म्हणते की अगं काय झाले, कशाबद्दल तू इतक्या पळत का आलीस, काही टेन्शन आहे का? तेव्हा rama म्हणते की आत्ताच अभिदादा किचनमध्ये आले होते आणि तेथे ते काहीतरी शोधाशोध सुरू होते. मी तेथे काम करत होते तरीसुद्धा मी त्यांना विचारलं की तुम्हाला नेमकं काय हवं, तर त्यांना ते घुटीचे सामान हवे होते. मग मी त्यांना ते सर्व सामान दिले आणि तरीसुद्धा ते तेथेच घुटमळत होते. तरीसुद्धा मी त्यांना परत विचारले की तुम्हाला आणखीन काही सामान हवे का, मला सांगा, मी देते तुम्हाला. तर ते मला म्हटले की काही नको आणि ते तिथून निघून गेले. आणि त्यानंतर माझा फोन वाजला म्हणून मी रूममध्ये फोन घेण्यासाठी गेले आणि रूममधून परत मी फोनवर बोलत बोलत बाहेर आले तर ते परत किचनमध्ये आले होते. तेव्हा सीमा म्हणते की अगं घोटीचे सामान म्हणजे त्याला बदाम वगैरे काही हवं असेल अर्थाला उगाळून देण्यासाठी. तेव्हा rama म्हणते की आई नाही, पुढचे तुम्ही ऐकून तरी घ्या, बदाम जर त्यांना हवे असते तर त्यांनी माझ्याकडे मागितले असते, लपवून त्यांनी नेले नसेल, त्यांनी खिशामध्ये काहीतरी लपवून नेले. सीमा म्हणते की अगं चल हो बाजूला, तो कशाला काहीतरी लपवून नेईन खिशामध्ये, काही पण कसे बोलते. rama म्हणते की आई अहो मी तुम्हाला खरंच सांगते, ते खिशात काहीतरी लपवून घेऊन गेले, मला कळतच नाही, मला खरंच भीती वाटते. आपण आपल्या मसाल्याच्या बरण्या जेथे ठेवतो तेथे ते काहीतरी शोधाशोध सुरू होते. तेव्हा सीमा म्हणते की मसाल्याच्या बरण्या, आणि तेव्हा तिच्या लक्षात येते, घाईने ती आपल्या हातातील साड्या बाजूला फेकून देते आणि रमाला म्हणते की जायफळ, जायफळ त्याने लपून नेले का विचारते, कारण जायफळ उगाळून दिल्यानंतर लहान बाळांना छान झोप लागते. rama म्हणते की हो, आणि त्यांना आपल्याला थांबवायला हवे म्हणून सीमा आणि rama घाईने अभिच्या रूममध्ये यायला निघतात आणि तेवढ्यात Reva बाहेर येते आणि विचारते की काय, कुठे निघालात तुम्ही?
आणि काय चालले असे विचारते. तर rama रागाने म्हणते की Reva तुझे नेमकं काय चालले, अर्थाला तुम्ही नेमकं काय देता? तर सीमा सुद्धा रागाने रेवाकडे पाहत असते. Reva विचारते की काय देता सीमा म्हणते की काय ग, तुम्ही आम्हाला मूर्ख समजले का? तुम्ही अर्थाला नेमकं दोघे काय देता आणि तुमच्या दोघांचे काय चालले हे आम्हाला कळत नाही का? Reva म्हणते की तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? तर rama विचारते की तुझा काय आहे आणि बाजूला हो, मला पाहून दे की तुम्ही अर्थाला काय उगाळून देता ते, मग मी तुझ्याशी बोलते. म्हणून rama जायला निघते तर Reva तिला अडवते. सीमा तर रेवावर खूपच चिडते आणि अर्थाला जर काही झाले तर Reva तू आणि मी आहे हे लक्षात ठेव. rama म्हणते की आमचा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही असे बोलून ती पुन्हा जायला निघते. तर Reva पुन्हा रमाचा हात धरते आणि थांब rama, तू यावेळेला रूममध्ये नाही जाऊ शकत नाहीच. तर सीमा म्हणते की Reva सोड तिला, म्हणून सीमा लगेच रेवाचा हात हिसकावण्याचा प्रयत्न करते. सीमा रेवाला धरते आणि रमाला म्हणते की तू जा. मग rama लगेच रेवाच्या हातातील आपला हात हिसकावून बाजूला होते, रूममध्ये येते आणि अर्था तर खूप रडत असते आणि अभि मात्र ते जायफळ त्या उगाळत असतो. तर rama ते सर्व बघते आणि रागाने विचारते की अभिदादा हे सर्व काय चालले तुमचे? आणि ते सर्व ती चेक करते आणि अभिच्या हातातून ते हिसकावण्याचा प्रयत्न करते. तर अभि तिच्यावरच रागावतो. rama म्हणते की हे बघा, तुम्हाला जर अर्थाची जबाबदारी झेपत नसेल तर तसे तुम्ही सांगा, तुम्हाला कोणी जबरदस्ती केली नव्हती तुम्हाला ही जबाबदारी घेण्याची. तर अभि म्हणतो की हे बघ, प्रवचन ऐकण्याची मला गरज नाही, तू येथून निघ. तेव्हा rama म्हणते की नाही निघणार, अर्था तुम्हाला काही खेळणे वाटते का, हवे तसे तुम्ही तिला खेळवता? तेव्हा अभि म्हणतो की तू असे का बोलते, जशी अर्था तुझी मुलगी आहे, अर्था माझी मुलगी आहे हेच तुम्ही आतापर्यंत मला सांगत आला होतात ना? rama म्हणते की हो, आणि इतक्या दिवसापासून आम्ही तुम्हाला सांगतो की ही तुमचीच मुलगी आहे, तेव्हा तुम्हाला नाही आठवले, तुम्ही साधं तिच्याकडे ढोकून सुद्धा बघितले नव्हते आणि आज आठवते तुम्हाला की ती तुमची मुलगी आहे म्हणून. जेव्हा जेव्हा आम्ही अर्थाला तुमच्याकडे दिले तेव्हा तुम्ही तिच्या जीवाशीच खेळलात, एवढ्याशा जीवाला तुम्ही दारू पाजण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि आता हे जायफळ तुम्ही तिला देता, लाज कशी वाटत नाही का अभिदादा तुम्हाला? बाबा आहात ना तुम्ही तिचे? नाही, तुमच्यात तर काही फरक पडणारच नाही, काही माणसं बदलत नाही तेच खरं आहे की तुम्ही नाही बदलू शकत. तेव्हा अभि रागाने म्हणतो की ए गप्प बस, ऐकून घेतो म्हणून तू वाटेल ते बोलशील का? rama म्हणते की हो, तुम्ही वागताना त्यासाठी बोलते मी. खूप झाले अभिदादा तुमचे, बाद झाले आता, आणि आरशामध्ये स्वतःला एकदा पहा की तुमचं काय झाले ते, स्वतःची काय अवस्था करून घेतली तुम्ही. त्यामुळे अर्थाला मी येथे नाही ठेवणार, मी आई आजींना सांगते की तुम्ही हे एवढे जायफळ अर्थाला उगाळून देत होते. तेव्हा अभि म्हणतो की हो, जाऊन सांग, आजीला सुद्धा हे माहिती असेल की लहान मुलांना झोपवण्यासाठी जायफळ देतात हे तर नॉर्मलच आहे.
तेव्हा rama तर खूपच चिडते आणि नॉर्मल हे नाही, तुमच्यासाठी नॉर्मल असेल ते, तुमचे डोकं आत्ता काम नाही करत, तुम्ही बंद केले तुमचं डोकं, एवढं जायफळ बाळाला देत नाही, अगोदर ती Reva कमी होती आणि आता तुम्ही. तर अभि जोराने रमावर ओरडतो, ती माझी बायको आहे त्यामुळे तू तिच्याबद्दल व्यवस्थित नीटच बोलायचे आणि रमाला धमकावतो. तर rama सुद्धा काही कमी नसते आणि ओरडू नका, आरती वहिनी सुद्धा तुमची बायकोच होती हे विसरू नकास. तर अभि म्हणतो की हो ना, तू तर खूप चांगली काळजी घेतली होती आरतीची. तेव्हा rama रडत म्हणते की अभि दादा ते सर्व माझ्या हातात नव्हते, आर्था तुमची आणि आरती वहिनीची मुलगी आहे आणि त्या रेवासाठी तुम्ही आर्थाच्या जीवाशी खेळता, तुम्ही नेमकं काय वागता हे तुमचे तुम्हाला कळते का? बघा इतक्याशा लहानसा जीव आहे आणि तिच्यासाठी एवढं जायफळ, ते जायफळ लहान मुलांना द्यायचे नसते, ते जायफळ तिच्या जीवाशी बीतू शकते, याची सुद्धा तुम्हाला भीती नाही का? आणि तुम्हाला हे सर्व माहिती आहे पण तुम्ही अगदी जीव घेण्यासाठी निघालात होतात. म्हणून rama खूपच जोरात ओरडते. कळते का तुम्हाला तो की तुम्ही कसे वागता, स्वतःचे काय करून घेतले काहीच कळत नाही तुम्हाला की तुम्ही कसे वागता ते. आणि याच्यावरून एकच सिद्ध होते की तुम्ही आर्थाचे बाबा आहात परंतु जबाबदार बाबा नाही आणि जोपर्यंत तुम्ही जबाबदार नाही होत तोपर्यंत मी तुमच्याकडे आर्थाला नाही देऊ शकत. अभिला मात्र खूप टेन्शन येते आणि तो दोन्ही हात डोक्याला लावतो आणि rama म्हणते की मी आर्थाला आता घेऊन जाते. तर तेवढ्यात Reva रूममध्ये येते आणि रमाला म्हणते की तू आर्थाला आता घेऊन चाललीस का? ठीक आहे, तू आर्थाला घेऊन जा, पण त्या अगोदर तुला आई आजीची परमिशन घ्यावी लागेल, त्याशिवाय तू आर्थाला इथून घेऊन जाऊ शकत नाही. आणि आम्हाला सुद्धा अशा प्रत्येक गोष्टी माहीत आहे असे नाही, आम्ही सुद्धा पहिल्यांदा पॅरेंटिंग करतो. तेव्हा rama म्हणते की हे बघ, कोणीच अगोदरपासून शिकून नाही येत, त्यासाठी समज लागते, मनात प्रेम लागते आणि ते प्रेम तुझ्याकडे नाही आणि आजच्या आज मी आर्थाला इथून घेऊन जाणार असे म्हणते आणि rama बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे Akshay सीमाला फोन करतो आणि म्हणतो की आई, ऑफिसमधून मी निघालेलो आहोत, तर तू रमाला लगेच पाठवून दे. तर सीमा म्हणते की हो, आणि लिस्टप्रमाणे तू सर्व काही व्यवस्थित घेऊन ये आणि खेळण्याच्या दुकानातून तू अर्थासाठी खेळणीसुद्धा घेऊन ये, अजिबात विसरू नको. तेव्हा Akshay म्हणतो की don't worry आई, तू काळजी करू नको, मी लगेच सर्व व्यवस्थित घेऊन येतो. तेव्हा शशिकांत सीमाचे बोलणे ऐकतो आणि मनाशी खुश म्हणतो की अरे वा, खेळणी घेण्यासाठी दुकानात जातो. त्यानंतर इकडे ट्रॅफिक ही जास्त असल्यामुळे rama आणि Akshay यांना दुकानात येण्यासाठी खूप उशीर होतो. तेव्हा दुकानात आल्यानंतर ते काही खेळणी घ्यायला लागतात. तेव्हा ते दुकानदार काका म्हणतात की अहो, दुकान बंद करण्याची वेळ झाली, तुम्ही उद्या येऊ शकता. तर Akshay म्हणतो की नाही हो, तुम्ही फक्त आम्हाला 10-15 मिनटं द्या, आम्ही सर्व काही घेऊन टाकतो. आणि खूप काही खेळणी आर्थाच्या ड्रेसला मॅच होणारी सुद्धा घेतात. आणि rama तिला जी खेळणी आवडलेली असते ती अक्षयला दाखवते. तर Akshay म्हणतो की एक काम कर की तुला जी खेळणी आवडेल ते तू घे आणि मला जे आवडेल ते मी घेतो. rama म्हणते की कशाला शॉपिंग मॉल टाकायचे का घरामध्ये? तर Akshay म्हणतो की अर्थासाठी ते सुद्धा करूयात. आणि तेवढ्यात दुकानदार काका येतात आणि त्यांना लवकर आटोपण्यासाठी सांगतात, कारण दुकान त्यांना बंद करायचे असते आणि Akshay रमाला ते लवकर आवरण्यासाठी सांगतात. तर Akshay रमाला लिस्ट चेक करण्यासाठी सांगतो. तर rama आणि Akshay हे खेळणी घेण्यामध्ये मग्न होतात. तर तेवढ्यात शशिकांत हा दुकानदाराला खुणावतो आणि त्याच्याकडे बोलून घेऊन त्याला दुकान बंद करून घ्यायला सांगतो. तेव्हा दुकानदार हा दुकान बंद करतो आणि rama Akshay मात्र आतमध्ये असतात. तर शशिकांत लगेच बाहेर येऊन त्या दुकानदाराला पैसे देतो आणि खुश होऊन म्हणतो की बछड्या, मी तुझा बाप आहे, पैशाने कुणाला सुद्धा विकत घेता येते रे. मग आता रात्रभर तुम्ही येथेच बसा, Reva सकाळी कुणाला भेटणार आहे हे तुम्हाला कळणारच नाही आणि तुम्ही येथेच राहता. तेव्हा Akshay आणि rama खेळणी घेऊन बाहेर येतात आणि तेव्हा मात्र ते दुकानदार काका तेथे नसतात. Akshay त्यांना आवाज देतो आणि आता हे कुठे गेले असतील, आत्ता तर येथेच होते म्हणून तो त्यांना शोधत असतो. त्यांना इकडे तिकडे शोधत आवाज देत असतो आणि तो दरवाजाजवळ येतो, परंतु त्या अक्षयला समजते की दरवाजा बंद आहे म्हणून तो ते दरवाजा ठोठावतो आणि रमाला म्हणतो की त्यांनी तर हे दार बंद केले. तेव्हा rama म्हणते की काय आणि असे कसे त्यांनी दुकान बंद करून घेतलेत, आपण तर आतमध्येच होतो, आपण त्यांना सांगितले होते की आमचे झालेले आहे की थोडा वेळ म्हणून, आणि असे कसे आपल्याला आतमध्ये ठेवून ते निघून गेले. तर Akshay त्यांना आवाज देत असतो की ओ दादा, आवाज देत असतो. तर rama म्हणते की हे पहा, त्यांचा येथे कुठेतरी फोन नंबर असेल लिहिलेला, तुम्ही त्यांचा फोन नंबर शोधून त्यांना फोन करा. तेव्हा ते फोन नंबर शोधू लागतात. तर Akshay म्हणतो की हो नंबर मिळाला. तेव्हा rama म्हणते की तोपर्यंत तुम्ही फोन करा, मी तोपर्यंत बाहेर कोणी कुठे निघण्यासाठी जागा आहे का ते शोधते. आणि तेवढ्यात अक्षयचा फोन त्या दुकानदाराला येतो. शशिकांत मात्र तेथेच असतो. तेव्हा दुकानदार फोन घ्यायला लागणार, तो शशिकांत म्हणतो की अरे घेऊ नकोस, हा फोन त्याचाच आहे, त्यांना राहून दे आतमध्येच. तेव्हा तो दुकानदार अक्षयचा फोन घेत नाही. Akshay फोन लावत असतो, शशिकांत मात्र त्या दुकानदाराला फोन काही घेऊन देत नसतो. आणि शशिकांत त्या माणसाला सांगतो की सकाळपर्यंत तू किंवा तुझ्या कोणत्याही माणसाने दुकानाचे हे शटर उघडायला नको. मग एक काम कर की तू किंवा तुझा एखादा माणूस रात्रभर ह्या दुकानाच्या बाहेर उभा असायला हवा. rama आणि Akshay सकाळपर्यंत बाहेर यायलाच नको, समजले का, हे लक्षात राहील का? तेव्हा तो दुकानदार म्हणतो की हो सर चालेल. त्यानंतर Akshay तर खूप वैतागतो. तेव्हा सीमाचा कॉल अक्षयच्या मोबाईलवर येतो. तर सीमा म्हणते की अरे 11 वाजत आले, तुम्ही दोघे कुठे आहात? तर Akshay म्हणतो की या अर्थाच्या सर्व खेळण्याची शॉपिंग वगैरे करत आहोत. तर सीमा म्हणते की अरे 11 वाजत आले, 11पर्यंत. तेव्हा Akshay म्हणतो की आई एक गडबड झाली आणि आम्ही त्या दुकानात आतमध्येच आहोत आणि मालक लॉक करून निघून गेलेत. सीमा म्हणते की काय शटर लावून आणि तुम्ही दोघे आतमध्ये, म्हणून सीमा खूपच घाबरते आणि अरे बापरे आता तुम्ही काय करणार आहात असे विचारते. Akshay म्हणतो की आई तू इतकी पॅनिक होऊ नकोस, आम्ही बघतो की काय करायचे ते, आम्ही आतमध्ये सेफ आहोत. तेव्हा नेटवर्क हे नसल्यामुळे सीमाला मात्र अक्षयचा आवाज नंतर जात नाही.
सीमा हॅलो हॅलो करत असते, Akshay मला ऐकू येत नाही. तर इकडून Akshay बोलत असतो की आई, आम्ही दुकानाच्या आतमध्ये अडकलो, येथे बहुतेक रेंज नसेल. rama म्हणते की अहो अर्था कशी आहे ते आईंना विचारा. तेव्हा Akshay म्हणतो, तेव्हा सीमा म्हणत असते की हे बघ मला दुकानाचे नाव सांग, मी काही मेल वगैरे करता येते का ते पाहते. तेव्हा सीमाचा आवाज अक्षयपर्यंत जात नसतो. तर Akshay इकडून बोलत असतो, आई मी दादाशी बोलून घेतो. आणि तेवढ्यात अर्थाच्या रडण्याचा आवाज सीमाच्या कानावर येतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे अर्था रडते आणि मला तिच्याकडे बघावे लागेल, माझा आवाज तुझा ऐकू येतो का असे विचारत असते. तेव्हा Akshay म्हणतो की मी दादाला फोन करतो. तर सीमा म्हणते की हो कर कर, तू आनंदला फोन कर. तेव्हा Akshay म्हणतो की मी आत्ता फोन ठेवतो, माझा फोन कदाचित डिस्चार्ज होईल. तेव्हा सीमा म्हणत असते की अरे तुम्हाला भुका वगैरे लागल्या की नाही, एकतर किती उशीर झाला आणि तेथे तुम्ही काय खाणार आहात आता तुम्ही. तर Akshay म्हणतो की हो करतो मी काहीतरी मॅनेज, तू काही काळजी करू नकोस. सीमा म्हणते की हे बघ रमाची सुद्धा तू काळजी घे आणि फोनची बॅटरी तू सेव्ह कर. तेव्हा Akshay म्हणतो की तू अर्थाची काळजी घे, रेवावर अजिबात विश्वास ठेवू नकोस. फोन ठेवल्यानंतर rama विचारते की अर्था कशी आहे आणि आई काय म्हटल्यात. तर Akshay म्हणतो की बिचारी अर्था रडत आहे. तर rama विचारते की अहो तुम्हाला भूक लागली का? तेव्हा Akshay म्हणतो की आत्ता आईने सुद्धा हेच विचारले आणि रमाकडे पाहत असतो आणि खरंच मला भूक तर लागलीच आहे म्हणून rama लगेच आपली बॅग चेक करते, खाण्यासाठी काही आहे की नाही हे शोधते पण काही नसते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama राहून दे, एक रात्र काढेन मी असे. तर rama वैतागते की रात्रभर येथे काय करायचे. आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये Akshay रमाला सांगत असतो की शशिकांत मुकादम बाहेर उभा आहेत आणि हे सर्व त्याने मुद्दाम घडून आणले आपल्याला येथे अडकवण्यासाठी. त्यानंतर इकडे शशिकांत रागाने रेवाला म्हणतो की तू ज्या माणसाला फोनवर बोलत होती ते सर्व अक्षयने ऐकले, त्यामुळे अक्षयला मी आता खेळण्याच्या दुकानात डांबून ठेवले. Reva म्हणते की काय? तर Akshay म्हणतो की इकडे रमाला आणखीन एक मोठा प्रॉब्लेम आहे. rama म्हणते की काय? तर Akshay म्हणतो की उद्या सकाळी सकाळी 6:30ला मला रेवाच्या पाठीमागे तिच्या मागावर जायचे. rama विचारते की का? तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.